तुम्ही काय सांगाल? तुम्ही अनेक वर्ष शरद पवार आणि Ajit pawar ह्या दोघांचंही राजकारण पाहिलेलं आहे. या दोघांकडे तुम्ही प्रश्न मांडलेले आहेत. काय परिस्थिती सध्या नेमकं ह्या सगळ्या प्रश्नांना कोण न्याय देऊ शकतो?
ह्या सगळ्या प्रश्नाला अजितदादा न्याय देऊ शकतात. महाराष्ट्राचे 4 वेळा शरद पवार साहेब मुख्यमंत्री झाले, पाण्याच्या बाबतीत काही एक केलेलं नाही त्यांनी. आणि आजही काय करत्यांनी अजितदादाकडं, बरं का, आजही काय करत्यांनी अजितदादाकडे एक चुकीचं पॉईंट मांडलेला आहे की निराकरा जोड प्रकल्प, तर ते ओव्हरफ्लोचं पाणी 2-3 दिवसच चालतं, त्याच्यावर काय भागणार नाही आमचं. तेवढ्याकरता आम्हाला कृष्णेचं जे पाणी आहे तुमच्या सोमनथळीच्या बंधाऱ्यात आणतो, तिथूनच आम्हाला 5 TMC पाणी मिळालं पाहिजे. सुप्या परगण्याला 3 TMC आणि मोरगाव परगण्याला 2 TMC. तर दादाच हे करू शकतो, बाकी कोणी नाही.
एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.